तर बघा मित्रांनो, आम्ही इथं फरसाणा खायला तो आणि त्यातला एक बारकासा तुकडा खाली पडला होता. आणि ही मुंगीची धडपड बघा, मुंगीपेक्षा तो फरसाणा तुकडा किती मोठा आहे, पण ती मुंगी बघा कसं आपल्या इच्छाशक्तीवर हाय त्या ताकदीत जोरावर न्यायचा प्रयत्न करायला लागला बघा तुकडा तो. एकदा तरी शोध लावायला पाहिजे की ह्या मुंग्या हे तुकडा नेत्यात कुठं खायचं पदार्थ. बघा ती कशी धडपडायला लागल्या. गेली ती बी सोडून. तर बघा किती ताकदीनं त्या मुंग्या फरसाणाचा तुकडा न्यायला लागल्या. आता परत तुम्हाला दाखवतो. हे इथं पण बघा कुठे गेले ते. हे बघा आत्ता दिसलं बघा ते. आणि ह्या पण मुंग्या बघा, एकदम छोटासा तो बारका आहे <clears throat> पापडीतला प्रकार. आणि मुंग्या बघा किती ताकदीने न्यायला लागले ते.
मोठ्या मुंग्या दिसतात.
आणि त्या मुंग्या ते कुठे नेले बघा एवढ्यात.
पण या.
आणि बघा ते मुंग्या नेल्या कुठं नेल्या, थोड्या वेळातच गप्प होतोय बघा ते. कुठं जाते दिसतच नाही. ते दोन तीन तुकडे आहेत, अजून आहेत पडले. मुंग्यांची इच्छाशक्ती किती असते बघा मित्रांनो, धडपड मोठी असते त्यांची. आणि ह्या हिते एक बघा, एक बारकी मुंगी लागल्या बघा इथे. त्या मुंग्या पण किती धडपडायला बघा त्या खाद्य मिळवण्यासाठी.
एकदम बारीक आहेत मुंग्या, फक्त मोबाईलच्या ह्याच्यात मोठ्या दिसायला लागल्यात. आणि ह्या इथे एक बघा, एक मग एकटीच चालली आहे बघा मुंगी.
कुठे गेली हो?
हा बघ ही मुंगी, हा बघा, बघ किती किती धडपड करायला लागले बघा ती.
इथं वर पण नाही.
हा बघा, हा बघा, हा बघा कशी पळत, त्याच्या ताकदीपेक्षा जास्त घेऊन चालले बघा ती. मुंग्यांसारखी एकी. आणि ह्या इथं बघा मित्रांनो, होय इथे वीट आहे. पापडी घेऊन, पापडीचा तुकडा घेऊन ते विटेवर चढायला लागलेत बघा त्या मुंग्या.
माझे पाय बी घेतले तिथं वाटतं.
हो का, तीन मुंग्या आहेत बघा त्या. आणि मुंगी आली मागणं. हे बघा, एका सणाच्या तुकड्याला बघा किती मुंग्या घेऊन चालल्यात बघा त्या.
गेल्या गेल्या.
आता विटच्या इकडं आल्यात बघा. आणि तुळशीचं झाड पण आहे, तर ते एकदम आडुशाला गेल्या, त्यामुळे दिसणार मुंग्या त्या.
काय बाबा, इथून दिसत बघ.
तर बघा त्या मुंग्यांची एकी बघा, एका तुकड्याला किती मुंग्या लागल्यात बघा त्या. धरून घेऊन चालल्यात पालखी करत. झाडाच्या आत गेल्यात आता, हे झेंडूच्या झाडाच्या आत गेल्यात बघा त्या मुंग्या. ते गेल्या त्या दिसणार बघा आता. आता त्या मुंग्या गेल्यात आणि ही मुंगी इथं आहे बघा.
काका कुठे घेऊन चालल्यात ती?
त्यांचं हेच ह्याच्यात जी मुंगी मगाशी एक तुकडा घेऊन चाललेली आहे ती बघा आता इथे आल्या बघा. बघा बघा, कसं कसं एकदम काटावरून घेऊन चालल्या बघा. मग तिकडं दाखवतो आता.
गप्प नाही. हच बघ आलं खाऊ.
हे
हट हट
हट काय.
हट मुंग्या.
आणि ह्या इथं बघा, ही एक मुंगी एकच घेऊन चालल्या आणि ह्या तीन मुंग्या मिळून ते एक घेऊन चालल्यात. आणि हे कट्ट्याच्या वर आहेत बघा.
किती कष्ट करायला लागते बघा त्यासने. ही मुंगी कुठे गेली? हो. ही अनेक मुंगी, एक मुंगी बघा. बघा, जो तुकडा तिच्या टोकात उचलून घेऊन चालले बघा ती, बघा ती. बघा ती धडपड. आणि कशा काळ्या मुंग्या आहेत.
मसाला वेगळा. हा का ती मुंगी खपसरत व्हिडिओ करता का काय?
कळतच नाही कुठे जाते ते.
खाली एक काय बघा, खाली काय जायचं का बघा न्यायले.
हे सगळ्या मुंग्या बघा इथं आणि मुंग आणखी चार मुंग्या बघा. बघा ते कसं पळवत न्यायला लागले बघा. बघा ते दन दन दन, बघा ते, बघा बघा बघा. म्हणजे मोठा मुंगळा आला बघा तिथं. बघा ते बहुतेक आता बसक्यात घेऊन जातात. आणि ती एकटी मुंगी बघा, मगाशी तुम्हाला दाखवतो ती कुठं आली बघा, त्या बसक्यात घेऊन गेली बघा. आणि ही एकटी मुंगी धडपडायला लागल्या बघा ही. ती पण आत बिळात गेली.
अव्वा.
तर मित्रांनो, मुंग्यांचा व्हिडिओ आता झाला आहे पूर्ण. मी तर ते व्हिडिओ बघताना मला तर लई भारी वाटालतं. तर मित्रांनो, तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.